महायुती सरकारचा पहिला अर्थसंकल्प अर्थमंत्री Ajit Pawar आज विधिमंडळात करणार सादर. Ajit Pawar यांचा 11वा अर्थसंकल्प. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्याला आजपासून सुरुवात. 4 एप्रिलपर्यंत होणार कामकाज. नागपुरात मिहान इथं पतंजली अन्न आणि नैसर्गिक उत्पादन प्रक्रिया प्रकल्पाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. सर्व संत्री उत्पादकांसाठी हा प्रकल्प वरदान ठरण्याचा व्यक्त केला विश्वास. या प्रकल्पामुळे दररोज 800 टन संत्र्यांसाठी बाजारपेठ आणि स्थानिकांसाठी रोजगार निर्मिती होईल, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. मध्य प्रदेशातल्या माधव राष्ट्रीय उद्यानाला व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा, देशातला 58वा व्याघ्र प्रकल्प. कॅनडामध्ये सत्तांतर, मार्क कार्नी होणार कॅनडाचे नवीन पंतप्रधान. ICC champions cricket करंडक स्पर्धेत रोमहर्षक लढतीत भारताचा न्यूझीलंडवर 4 गडी राखून विजय. संपूर्ण सामन्यात अपराजित राहत भारतानं जिंकला चॅम्पियन्स चषक. आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह सर्व स्तरातून भारतीय संघावर अभिनंदनाचा वर्षाव. देशभरात जल्लोषाचं वातावरण.